देशमुख विद्यालय थोरगव्हाण येथे राष्ट्रीय चित्रकला स्पर्धा, सर्जनशील विचार कुंचल्यातून चित्रात विद्यार्थ्यांनी भरले रंग. थोरगव्हाण येथील DS Deshmukh विद्यालयात भारतीय बालकल्याण परिषद दिल्ली आयोजित राष्ट्रीय चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. 120 विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेत भाग घेतला. सामाजिक व पर्यावरणीय विषय यावर प्रबोधन करणारे विषयावर विद्यार्थ्यांनी आपल्या सर्जनशीलते आधारे कुंचल्यातून सुंदर चित्र काढून समाज मनाचे रंग भरले होते. जिल्हा बालकल्याण समितीचे महेंद्र पाटील, मनोर तालुका बोदवड यांचे अध्यक्षतेखाली ही स्पर्धा संपन्न झाली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, शालेय समिती सदस्य मधुकर कोल्हे, संचालक नंदकुमार चौधरी, रवींद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्र पाटील व चंद्रकांत चौधरी यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना देणारे कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन याचे अभिनंदन केले. बालकल्याण समितीच्या शिफारशीने आपल्या जिल्ह्यात समितीने चार शौर्य पुरस्कार महामहिम राष्ट्रपती यांचे शुभहस्ते प्रदान केले आहे, असे स्पष्ट केले. प्रास्ताविक SB Sapkale यांनी केले. 11 ते 2 या वेळेत ही स्पर्धा विद्यालयात प्रार्थना आवारात मोकळ्या जागेत घेण्यात आली. परीक्षेचे नियोजन कला शिक्षक SB Sapkale यांनी केले. विद्यार्थ्यांना स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी त्यांनी उद्युक्त व मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यासाठी ही स्पर्धा मोफत होती. TP Ghule यांनी सहकार्य केले. समारोप प्रसंगी माजी संचालक प्रवीण पाटील, मुख्याध्यापक सत्यनारायण वैष्णव, संस्थेचे सचिव पवन चौधरी, सहसचिव रामराव देशमुख, सर्वसन्मानीय संचालक बंधू भगिनी यांनी या चित्रकला स्पर्धा उपक्रमाचे स्वागत केले आहे. चित्रकला स्पर्धा यशस्वीतेसाठी कला शिक्षक SB Sapkale, YJ Kurkure यांचे सह सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधव यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन कला शिक्षक SB Sapkale यांनी तर आभार YJ Kurkure यांनी सादर केले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
मिळतो. परंतु आपल्या ग्रामीण भागामध्ये आपली मुलं घरी गेल्यावर थोडंसं घरकामाला आईला मदत करणे, वडिलांना शेतीकामाला मदत करणे असं करत असताना केवळ अभ्यासाचा अभ्यास न करता आपल्या अनुभवातल्या मुलांनी आणि आपल्या शाळेतल्या कला शिक्षकांच्या दिलेल्या शिक्षणाच्या आधारे तुम्ही जे इथे चित्र रंगवलेली आहे, ते मी बहुतेक जवळजवळ सर्व चित्र वेगवेगळ्या वैशिष्ट्याचे आहे. क्रमांक द्यायचा म्हणजे एक दोन द्यावा लागतात, पण याचा अर्थ असा नाही की कोणी ज्याचा क्रमांक आला नाही त्याने चित्र चांगलं काढलं नाही. त्याचं किंचित तुमच्यापेक्षा थोडंसं कमी जास्ती असू शकतं. त्यामुळे ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांनी नाराज होऊ नका. तुमचं एक चांगलं चित्र काढलं आहे, त्याची सर्वांनी दखल घेतली, नोंद घेतलेली आहे. त्यामुळे तुमचं सर्व इथे चित्रकला स्पर्धेत घेतलेल्या मुलांचं मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.
आपल्या रिक्त मी एवढ्या 4-5 जिल्ह्यांमध्ये फिरलो, एक जुनी संस्था ही स्वतःची बस विद्यार्थ्यांकरता चालवते, ही फक्त सर तुमची संस्था मला आढळली. आणि त्यात मला सरांनी सांगितलं की आमचे बस चालक जे आहेत राजू, ते गेले 17 वर्षापासून त्यांनी विद्यार्थ्यांचे जे शालेय दिवस असतात त्यामध्ये सुट्टीच घेतली नाही. ही फार मोठी गोष्ट आहे. शाळेतले शिकवणारे शिक्षक मुलांना शिकवतात, पण त्या वाहन चालकांनी त्यांना त्यांच्या घरून विद्यार्थ्यांना आणलंच नसतं तर ते इथे शाळेत बसले कसे असते? आणि घरापर्यंत बस येते, त्यामुळे पालक मुलांना शिकायला पाठवतात. विशेषतः मला मुलींची संख्या खूप चांगली वाटली आणि ती आनंददायी गोष्ट आहे. आणि आपल्या म्हणजे मला एक माझं निरीक्षण आणि अनुभव नोंदवतो की आपली बसची जर व्यवस्था नसती तर अनेक पालकांनी त्यांच्या मुली इतक्या दूर शिक्षणाला पाठवलं नसत्या, कदाचित त्या प्राथमिक शाळेच्या चौथीनंतरच त्यांच्या गावात शिक्षण बंद पडलं. त्यामुळे हा तुमचा जो उपक्रम आहे हा खरंच कौतुकास्पद आहे. सरांनी सांगितलं, आम्ही आमच्या भारतीय बालकल्याण परिषदेतर्फे वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून काही छोटे मोठे उपक्रम तुमच्याकरता राबवण्याचा प्रयत्न करू. काही आपल्या शिक्षकांकरता आमच्या रस्त्यामध्ये काही चांगल्या शाळा आहेत, तिथल्या मुख्याध्यापक शिक्षकांचे भेट घेऊन त्यांच्या आणि तुमच्या उपक्रमाकरता एकमेकांचे वैचारिक देवाणघेवाण होऊन कशी आपल्या शिक्षण संस्थेमध्ये त्याचा उपयोग होईल याचा आम्ही प्रयत्न करू.